नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. दोन्ही शिवसेनेचा आज वर्धापन दिन साजरा होतोय. याच पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदेच्या शिवसेनेचा मेळावा आज मुंबईत पार पडणार आहे. मुंबईतील षण्मुखानंद सभागृहात उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. तर वरळीमध्ये डोममध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा मेळावा होणार आहे. मेळाव्यासाठी दोन्ही शिवसेनेचे कार्यकर्ते राज्यभरातून मुंबईत पोहोचलेत. विधानसभा निवडणुकीनंतरचा दोन्ही शिवसेनेचा हा मेळावा साजरा होतोय. त्यातच येत्या काही महिन्यात मुंबई मनपा आणि राज्यभरातील मनपा झेडपींच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे कार्यकर्त्यांना काय कानमंत्र देणार याकडे लक्ष लागलंय. आज शिवसेनेच्या वर्धापन दिनी दैनिक सामनातील अग्रलेखातून मनसे प्रमुख राज ठाकरे यांना पुन्हा एकदा अप्रत्यक्षपणे साथ घालण्यात आली आहे. ठाकरे बंधूंची युती होऊ नये म्हणून शिंदे गट आणि भाजप देव पाण्यात बुडून बसले आहेत, अशी टिप्पणी सामनाच्या अग्रलेखातून करण्यात आली आहे. त्यांना महाराष्ट्राच्या राजधानीतून मराठी माणूस कायमचा हद्दपार करायचाच आहे. हे आक्रमण थांबवायचे असेल तर मराठी ऐक्याची महागर्जना घुमवावी लागेल. मुंबईसह महाराष्ट्राचे रक्षण करायचे असेल तर मतभेद गाडून ठाकरे बंधूंनी एकत्र यायला हवे, या लोकभावनेची तीव्रता वाढली आहे व उद्धव ठाकरे यांनी मराठी ऐक्याचा हात पुढे करताच महाराष्ट्राच्या सर्व बेईमानांचे धाबे दणाणले आहेत. मराठी एकजूट झाली तर महाराष्ट्राच्या राजकारणातून कायमचे तडीपार व्हावे लागेल या भीतीने अनेकांची गाळण उडाल्याचे सामनाच्या अग्रलेखात म्हटले आहे. ठाकरेंच्या माजी नगरसेवकांनी मनसेसोबतच्या युतीला ग्रीन सिग्नल दिला आहे. त्यानंतर आता उद्धव ठाकरे मनसेसोबतच्या युतीवर आज आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. काल मुंबईमध्ये ठाकरे सेनेच्या माजी नगरसेवकांची उद्धव ठाकरेंच्या सोबत बैठक पार पडली. या बैठकीत उद्धव ठाकरेंनी मनसे युतीबाबत माजी नगरसेवकांना विचारणा केली. त्यावर या नगरसेवकांकडून ग्रीन सिग्नल मिळाला असल्याची माहिती आता सूत्रांनी दिली आहे. मनसेसोबतच युती व्हावी हे मराठी माणसाचं मत असल्याचं म्हणत बैठकीत सर्व माजी नगरसेवकांचं एकमत झालं आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बारामतीतील राजकीय वातावरण तापल्याचं चित्र आहे. बारामती शहरातील आमराई परिसरातील PDCC bank ही रात्री 11 वाजता देखील उघडी होती, असा आरोप करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे PA Sunil Musale आमच्या समोर गाडीत बसून गेले. मंत्री दत्तात्रय भरणे यांचे देखील सहकारी त्या ठिकाणी होते, असा दावा रंजन तावरे यांनी केला आहे.
राज्यात मान्सूनचा जोर वाढला. पुढील 4 दिवस मुंबई, पुण्यासह कोकणात मुसळधार पावसाचा इशारा. रायगडमध्ये शाळांना सुट्टी जाहीर करून राज्यात पुन्हा एकदा मान्सूनचा जोर वाढला आहे. मागील 12 तासांपासून पावसाचा जोर वाढल्याचे चित्र आहे. विशेषतः मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि नवी मुंबई परिसरात वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. भारतीय हवामान विभागाने पुढील 4 दिवसांसाठीच म्हणजे 19 जून ते 22 जून दरम्यान महाराष्ट्रात मान्सून सक्रिय राहणार असल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या डोंबिवलीतील हवाई सुंदरी रोशनी सोनघरेचा मृतदेह आठवड्याभरानंतर काल मुंबईत दाखल झाला होता. तिच्या राहत्या घरी डोंबिवली पूर्वेकडील न्यू ओमिया सोसायटीत आणण्यात आला आहे. डोंबिवली पूर्वेकडील शिवमंदिर स्मशानभूमीत तिच्यावर अंत्यसंस्कार पार पडणार असल्याची माहिती तिच्या नातेवाईकांनी दिली आहे. पुणे जिल्ह्यातील जेजुरी मोरगाव रस्त्यावर बुधवारी झालेल्या भीषण अपघातात 8 जणांचा मृत्यू झाला आहे. जेजुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या या अपघातात एका कार आणि पिकअप ट्रॅकमध्ये जोरदार धडक झाली. 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतांमध्ये 7 पुरुष आणि 1 महिला आहेत. जखमींवर उपचार सुरू आहेत. ज्येष्ठ लेखक, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पक्षीशास्त्रज्ञ आणि वन्यजीव अभ्यासक मारुती चितमपल्ली यांचे निधन झाले आहे. त्यांना नुकताच पद्मश्री पुरस्कार मिळाला होता. पुरस्कार स्वीकारण्यासाठी ते दिल्लीला गेले होते. त्यानंतर त्यांची तब्येत खालावल्याने ते आजारी होते. त्यांच्या निधनाने मराठीतील थोर साहित्यिक आणि पक्षीतज्ञ गमावल्याची भावना व्यक्त होत आहे. सोलापूर येथील त्यांच्या राहत्या घरी बुधवारी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. 30 मार्च रोजी त्यांना पद्मश्री पुरस्काराने गौरविण्यात आले होते. ते 93 वर्षाचे होते. IPL स्पर्धेतील एका प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने BCCIला दणका दिला आहे. मुंबई उच्च न्यायालयाने मंगळवारी लवादाच्या निर्णयाविरुद्ध BCCIची याचिका फेटाळून लावली. माजी फ्रँचायझी कोची टस्कर्स केरळ आणि BCCI यांच्यातील सुरू असलेल्या वादात महत्त्वाचा निकाल दिला. न्यायमूर्ती RI Chagla यांनी BCCIचे आवाहन फेटाळून लावत म्हटले आहे की लवादाच्या निर्णयावर पुन्हा समीक्षा केली जाणार नाही. हा निर्णय योग्य त्या पुराव्यांच्या आधारावर दिला गेला आहे. त्यामुळे श्रीमंत क्रिकेट बोर्डाला आता 538 कोटी रुपये कोची टस्कर्स केरळला द्यावे लागणार आहेत. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आज आळंदीहून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करणार आहे. या निमित्ताने आळंदी नगरीत जोरदार पाऊस असूनही भक्तिरसाचं उधाण आलं आहे. लाखोंच्या संख्येने वारकरी इंद्रायणीच्या तीरावर एकटवलेत. होटांवर ज्ञानोबा माऊली तुकारामचा गजर घेत हे वारकरी पंढरपूरच्या वाटेवर सज्ज झाले आहेत. तर अशाच बातम्या पाहण्यासाठी बघत रहा आवाज इंडिया मराठी.